तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आता विठ्ठल नानांचा तेज आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर हेच update घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर विठ्ठल नानांचा तेज आपल्याला शक्यतो उद्या आपल्याला पळताना दिसू शकतो. तर ते कोणत्या मैदानामध्ये? तर उद्या दिनांक 9 एप्रिल 2025 उद्या आपल्याला दोन ठिकाणी मैदान पाहायला मिळणार आहे. एक आहे ते काटरखटाव येथे आणि दुसरं लेंगरे येथे. तर उद्या काटरखटाव येथे भव्य एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडणार आहे. तर या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला 81,000 रुपये, द्वितीयाला 61,000 रुपये, तृतीयाला 41,000 रुपये, चतुर्थाला 31,000 रुपये, पंचमला 21,000 रुपये, सहाव्याला 15,000 रुपये आणि सातव्याला 10,000 रुपये असे बक्षीस आहेत. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला तेजा हा पळताना दिसू शकतो किंवा उद्या लेंगरे येथे भव्य ओपनचं जंगी मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीयाला 71,000 रुपये, तृतीयाला 51,000 रुपये, चतुर्थाला 41,000 रुपये, पंचमला 31,000 रुपये, सहाव्याला 21,000 रुपये आणि सातव्याला 11,000 रुपये असे बक्षीस आहेत. उद्या आपल्याला ह्या दोन्हीपैकी एका मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा हा पळताना दिसू शकतो. तर ह्यावर आपण कन्फर्म व्हिडिओ हा उद्या सकाळी घेऊनच येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल सेट करा.